कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठ्या लोटे एम I D सीसह संपूर्ण कोकणातील उद्योजकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. उद्योगांना आवश्यक असलेला ऑर्गन वायू आता थेट लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीमध्येच उपलब्ध होणार आहे. क्रायोगॅस कंपनीनं दोन वर्षांच्या अथक परिश्रमानंतर ऑर्गन रिफिलिंग सेवेचा शुभारंभ केला आहे. हे निश्चितच एक धाडसी पाऊल ठरलंय. यापूर्वी कोकणातील उद्योजकांना ऑर्गन वायूसाठी मुंबईवर अवलंबून राहावं लागत होतं. दोनशे ते दोनशे पन्नास किलोमीटरच्या प्रवासाचा खर्च, वेळेचा अपव्यय आणि तापमानामुळे होणारं नुकसान यामुळे हा वायू उद्योजकांना खूप महाग पडत होता. मात्र लोटे येथील स्थानिक उद्योजक सचिन आमरे, सतीश आमरे आणि सचिन चाळके यांनी अथक प्रयत्न करून हे स्वप्न साकार केलंय. राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स या नामांकित कंपनीचा उच्च प्रतीचा ऑर्गन वायू आता क्रायोगॅस कंपनीमार्फत लोटे येथेच रिफिलिंग करून मिळणार आहे. यामुळे कोकणातील उद्योजकांना आर्थिक आणि वेळेच्या बाबतीत मोठा दिलासा मिळाला असून औद्योगिक विकासाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा आहे.
म्हणजेच कोविडमध्ये आपण रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल किंवा रायगड असेल, अशा ह्या तिन्ही जिल्ह्यांना कुठेही आपल्याकडे ऑक्सिजनचा प्लांट नव्हता आणि त्यावेळेस आपण आपल्या लोटे एम I D सीमध्ये सन्माननीय सचिनजी चाळके, सतीशजी आमरे आणि मी सचिन आमरे, आम्ही ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही हा क्रायोगॅसची निर्मिती केलेली आणि संपूर्ण र- रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग ह्या जिल्ह्याची सेवा केलेली. आणि त्यानंतर बरोबर पाच वर्षानंतर आम्ही जवळजवळ गेली तीन वर्ष प्रयत्न करतोय की आर सी एफ सारखी नामांकित जी आपल्या इंडियातली कंपनी आहे, त्या कंपनीतला आर्गॉन गॅस मिळून आपल्या एम I D सीमध्ये किंवा रत्नागिरी जिल्ह्यातील नवनवीन येणारे उद्योजक आहेत किंवा उद्योग आहेत, त्यांना लागणारा हा मोठ्या प्रमाणातला गॅस आहे तो चांगल्या प्रकारे मिळवून देऊन, म्हणजेच काय की ह्या अगोदरचे सगळे गॅसेस, आर्गॉनचे गॅसेस आहेत ते मुंबई किंवा पुणे ह्या ठिकाणाहून आणावे लागत होते आणि ते आता बरोबर दोन हजार पंचवीसमध्ये आजच्या दिवशी उद्घाटन झालेलं आहे आणि ही सेवा संपूर्ण आजपासून चालू होणार आहे. त्यासाठी आमचे मित्र सन्माननीय सागरजी यांनी आर सी एफचा आम्हाला गॅस मिळवून देण्यात फार मोठा मोठा स- वाटा उचललेला आहे.
की आम्ही दोन हजार पंचवीसमध्ये आर्गन ओपनिंग केलेलं आहे. तसं त्यांनी कोविडमध्येही खूप मेहनत घेतली आणि स्वतःचा ऑक्सिजन प्लांट ओपन केला. त्यांच्या या प्रयत्नांमुळे आज आर्गन ओपनिंग हा दिवस आलेला आहे कोकणामध्ये, जेणेकरून रत्नागिरीची जे ट्रेडर्स आहे ते लोकांना मुंबईला जा जाण्यासाठी दोनशे किलोमीटर जावं लागत होतं. ट्रॅव्हलिंग प्लस ट्राफिक या गोष्टीमुळे आता त्यांनी स्वतःचाही प्लांटमध्ये आर्गन ओपनिंग केलेलं आहे आणि या गोष्टीमुळे आता त्यांना ट्राफिकचं नाही आणि दुसरी गोष्ट टायमिंग खूप वाचेल आणि या रत्नागिरीच्या रहिवासी आणि ट्रे ट्रेडर्स लोकांसाठी एक चांगली संधी आहे की आता आर्गन ओपनिंग रिफिलिंग प्लॅन चालू झाला यांच्या इथं. मी तर सपोर्ट केलेलाच होतं. ॲक्च्युली आमच्या कंपनीने फुल सपोर्ट केलं यांना आर्गन नायट्रोजनमध्ये, आता आर्गन ऑक्सिजनमध्ये, पण आता आर्गनही आम्ही आम्ही सपोर्ट करणार आहेत.